नमस्कार लोकसंदेश न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे पाहूयात आजची विशेष बातमी वरळीतील सिद्धार्थ नगर येथील रहिवाशांच्या हक्काच्या घरासाठी जन आंदोलन सुरू आहे गेली सत्तावीस वर्ष एसआरए प्रकल्प रखडला असल्याने नागरिकांना स्वतःच्या हक्काची घरे मिळू शकली नाहीत हक्काच्या घरासाठी मनसेच्या नेतृत्वाखाली लढा होत आहे आणि संबंधित विकास घेऊन हा प्रकल्प लवकरात लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन मिळत नाही तोपर्यंत ठिया आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार आंदोलकांनी केला आहे या आंदोलनात महिला पुरुष मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत या ठिकाणी हा विषय गेले सहा आठ महिने नाही उलट दोन वर्षापासून सातत्याने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे आमचे शाखाध्यक्ष संतोष न आमचे विभागाध्यक्ष संतोष हे सातत्याने पाठपुरावा आहेत या विषयाचा एसआरए मध्ये पाठपुरावा करणं चालू आहे इथल्या जे स्थानिक विकासक आहे ज्यांना विकासक म्हणून अपॉइंट केले प्रकाश शेंडगे यांच्याकडे पण पाठपुरावा करणं चालू आहे पण इथले जे स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत मला कळत नाही की त्यांना इथला विकास का होऊ द्यायचा नाही इथली ज्या सोसायटी आहेत त्याचे सोसायटी बरखास्त करून दोन हजार तेरा साली सोसायटी बरखास्त झालेली म्हणजे संपलेलं आहे टेन्युअर तेरा साली टेन्युअर संपल्यानंतर पण सोसायटीची मनमानी कारभार एस आर ए इथे काही कोणाच्या आशीर्वादाने चालू करून देतो आहे कोण त्या संपलेल्या सोसायटीला पाठिंबा देत आहे हे सगळे महत्त्वाचे प्रश्न आहेत आज या सगळ्या गोष्टींना कंटाळून सिद्धार्थनगर आणि प्रेमनगरमधले जे स्थानिक रहिवाशी आहेत हे सगळे एकवटलेले पट पटलेले आहेत आणि यांच्याबरोबर यांच्या खांद्याला खांदा लावून महाराष्ट्र नवनिर्माण सेना त्यांच्याबरोबर उभी आहे आमची सर्वांची एकच इच्छा आहे की इथला विकास चालू व्हावा आज ज्या अतिशय वाईट अवस्थेत आज इथे लोक राहत आहेत तुम्ही जर बघितलं तर एखादा जर मृत्यू झाला तर, तर, तर प्रेतसुद्धा त्याच्या घरातनं बाहेर आडवं येऊ शकत नाही ते उभं करून आणावं लागतं इतकी वाईट परिस्थिती या सगळ्या गोष्टींची आहे एवढं असून की जे लोकप्रतिनिधी द्यायला लक्ष लक्ष द्यायला वेळ नाही एस आर एच्या अधिकाऱ्यांना वेळ नाही म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलं या आंदोलनात आज इशारा दिलेला आहे की लवकरात लवकर आठवड्याभरात दीड आठवड्याभरात त्यांनी याच्यावर कारवाई करावी अधिकाऱ्यांनी मध्यस्थी करावी नाही तर पुढचं आंदोलन हे एस आर एच्या कार्यालयामध्ये असेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी ही शासनाची आणि एस आर एची असेल आठ दिवसात अल्टिमेटम तुम्ही दिलेला आहे आणि यामध्ये राजकीय हस्तक्षेपाचा आरोप करताय काय नेमकं कुठे आढळले एस आर एच्या अधिकाऱ्यांची भूमिका नाही आज जी सोसायटी या सगळ्याला आडकाठी घालते आज चार महिन्यापूर्वी आम्ही एस आर एच्या अधिकाऱ्यांबरोबर बैठक घेऊन तिथे प्रशासक नेमला होता त्या प्रशासकाला स्टे आणण्याचं काम इथली जी एक्सपर्ट सोसायटी आहे इल्लीगल सोसायटी आहे त्यांनी केलेलं आहे त्यामुळे आणि त्यांना मग पाठिंबा कोण देतात इथले स्थानिक लोकप्रतिनिधी देतात त्यामुळे आता पुढचा धावा जो आहे आमचा तो एसआरएच्या अधिकाऱ्यांवर असेल एसआरएच्या बिल्डिंग मध्ये असेल जोपर्यंत आम्हाला घर मिळत नाही तोपर्यंत एसआरए च्या अधिकारी पण मग घरी जाणार नाही स्थानिक आमदार पण लक्ष देत नाही असं तुम्ही असं म्हणाला आमदारांची भूमिका त्यांनी व्यवस्थित बजावली नाही इथे आलेले पण नाहीयेत आपण सोडा निवडणुकीच्या काळात पण नाही आलं तिथे विचारू शकता तुम्ही लोक